Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानाचे आयोजन हे देवगिरी पंढरपूर मंडळातर्फे करण्यात आले. हा कार्यक्रम वाळूज हॉस्पिटल इथे घेण्यात आला.
बॅनर पूर्ण दिसलं पाहिजे. हॅलो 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 हा पावणे चार.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला महाराष्ट्र प्रदेश भाजपकडून जो काही आदेश आलेला होता, आजच्या दिवशी केवळ आणि केवळ फक्त रक्तदान शिबिराचेच आयोजन करावे. यानंतर सुद्धा आम्ही वाढदिवसानिमित्त इतर सामाजिक उपयोग उपक्रम आम्ही राबवणार आहोत. ज्या पद्धतीने आम्हाला आदेश आले की सध्या रक्ताचा तुटवडा असल्यामुळे फक्त केवळ रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी सिडको वाळूज महानगर परिसरातील तसेच देवगिरी पंढरपूर परिसरातील मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं रक्तदान शिबिर संपन्न झालेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास छत्तीस ते चाळीस रक्तदात्यांनी आज रक्तदान दिलेलं आहे.
जय श्रीराम. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री महाश्री देवेंद्र साहेब फडणवीस यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आज आम्ही देवगिरी पंढरपूर या मंडळामध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये महा रक्तदान शिबिर हे आयोजित केले असून या इथे मोठ्या उत्स्फूर्तपणे खूप जास्त प्रमाणामध्ये इथे रक्तदान आज झालेलं आहे. तरी देवगिरी पंढरपूर या मंडळातर्फे महा श्री मुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस यांना अभिष्ट चिंतनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज किती काही टार्गेट वगैरे ठरलं होतं का? किती बॉटल रक्त जमा करायचं?
आजचं टार्गेट जवळपास आमचं शंभरच्या आसपास होतं, पण काही क्षेत्रामध्ये म्हणजे देवगिरी पंढरपूर काही क्षेत्रामध्ये अतिक्रमणची पाडापाडी चालू असल्यामुळे बरेचसे लोक इथं येऊ शकलेत नाही. त्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि मॅक्सिमम जेवढं होईल तेवढं आम्ही करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे.
या व्यतिरिक्त अजून काय काय सामाजिक उपक्रम राबवले? या व्यतिरिक्त अजून काय उपक्रम राबवले सामाजिक?
आजच्या दिवशी तर फक्त महारक्तदान शिबिर एवढाच कार्यक्रम आम्ही आज राबवलेला आहे. या र- महारक्तदान शिबिरासाठी आम्ही श्री साई रक्तपेढी यांना इथं बोलवलं असून त्यांनी खूप छान उपक्रम या ठिकाणी राबवला आहे आणि त्यांची जी आलेली स सर्व टीम यांना मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो व शुभेच्छा देतो व त्यांचे आभार प्रकट करतो. धन्यवाद.